हाय एव्हरीवन, नमस्कार and welcome back to my channel. I hope तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदात असाल. मी तर आज खूप खुश आहे. आज तुम्हाला पुढच्या येणाऱ्या व्हिडिओ क्लिप्समधून दिसेलच आणि आजचं माझं दिवसभराचं रुटीन मी शेअर करणार आहे. सो चला मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. सगळ्यात आधी मस्त सकाळी सकाळी आंघोळ झालेली आहे. तशी तर भरपूर कामं आहेत मला आता, पण जरा बाल्कनीत आले, माझ्या या छोट्या मोठ्या रोपट्यांना बघितलं, किती पानं आली आहेत, किती फुलं आली आहेत. बघा जास्वंदाला 2 फुलं आली आहेत, तर एक मी खाली बाप्पासाठी घेऊन जाणार आहे आणि एक घरच्यासाठी, अशी 2 बरोबर फुलं आली आहेत. आणि हे जे क्रोटॉन आहे त्याची पानं रोजच्या रोज वाढत आहेत आणि मला असं वाटतं की एका रात्रीतून किती वाढले त्याची आतुरता माझी काही संपत नाही. त्यामुळे एक फेरफटका छोटासा तिथे होतो. तिकडची पॉझिटिव्हिटी घेऊन मग मी घरात आले आणि सरळ स्वयंपाकाला लागले. सगळ्यात आधी मी कुकर लावून घेतला, कारण अश्विनला आज ऑफिसला जायचं आहे, तर मला सगळ्यात आधी टिफिन बनवायचा आहे. पण आज ना नैवेद्याचं ताटही मला बनवायचं होतं बाप्पासाठी, तर डाळ भातही लावून घेतला. त्यानंतर प्रसादासाठी मला शिरा बनवायचा आहे, तोच शिरा मी खालीही घेऊन जाणार आहे, कारण आरतीसाठी आज मी माझं नाव दिलं होतं. सोसायटीत कोणाचंच नाव नव्हतं आज सकाळच्या आरतीसाठी, कारण कसं सकाळी बिझी असतात, आता घरचे गणपती आहेत, ऑफिस ज्यांचं असतं त्यांना वेळ नसतो. मग म्हटलं चला कुणाचंच नाव नाही आहे म्हणून मी माझं नाव टाकलं आणि त्याच्यासाठी सगळं मला लवकर करायचं आहे. बघा 9 वाजले होते, तेवढ्यात मी काय केलं, फक्त कुकर लावला आणि मला फ्लावर आणि बटाट्याची भाजी बनवायची होती. तर मी जसं तेलामध्ये जसं फ्राय करून घेते, शिजवून घेते थोडंसं, तसं मी करून घेतलं. तोपर्यंत पोछा करून घेतला आणि त्यानंतर आता भाजीला तडका देते. आता मी गणपती का बसवला नाही, काय कारण आहे, काय झालं, जर तुम्ही रेग्युलर व्हिडिओ बघता तर तुम्हाला माहितीच आहे. आता खूप मी त्याबद्दल बोलत नाही, कारण प्रत्येकाचे विचार ना वेगवेगळे असतात, कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत, एकच गोष्ट. त्यामुळे आता मी विचार कोणाचे बदलू शकत नाही, पण मला जे योग्य वाटलं ते मी केलं आहे आणि यापुढेही माझं असंच असणार आहे. त्यात काही खूप असे चेंजेस होणार नाही. कितीही नाही म्हटलं तरी जे मनाला नाही पटत ते आपण नाही करत, पण तरीसुद्धा मी थोडा बदलण्याचा प्रयत्न केला आहे आणि मी तुम्हाला सांगेल की मी ना खूप बदलला आहे स्वतःला. कधीतरी येणाऱ्या व्हिडिओमध्ये शेअर करेल मी तुमच्याशी. तर मला आता खाली बाप्पासाठी प्रसाद घेऊन जायचं होतं आणि मला ना हे 10 दिवस खरंच खूप आवडतात. म्हणजे खरं तर गणपती हा आपल्या महाराष्ट्रातला असा एक सण आहे की ज्या वेळेला ना सगळेजण एकत्र येतात, म्हणजे ती सजावट असू देत किंवा मग साजरा करणं असू देत, म्हणजे आरती किंवा कुठलाही प्रोग्राम, त्यासाठी सगळेजण एकत्र येतात. आता सोसायटीमध्ये गणपती असतो, घरगुती गणपती असतात, तर मग एकत्रित भजन, आरत्या, थोडं मजेत ना खेळ खेळणं होतं आणि यामुळे सगळेजण एकत्र येतात आणि एकत्र असला की आपोआप उत्साह वाढतो. आता असं नाही आहे बाप्पा आपल्या घरी रोजच असतो, पण काय माहिती का हे 10 दिवस ना खरंच असं वाटतं की बाप्पा आपल्या घरी आले आहेत, किंवा खरंच तो जो व्हिडिओ बघतो ना आपण की बाप्पा बॅग भरतायत, अगदी आनंदाने येत आहेत, आणि आपल्यालासुद्धा असंच वाटतं की नाही हे जे 10 दिवस आहे ते बाप्पाला भरभरून प्रेम द्यावं, म्हणजे पुढचे जे सगळे दिवस आहे ना त्यांचे आशीर्वाद आपल्यावर राहतील, ते आपल्याला भरभरून प्रेम देतील. त्यामुळे म्हणून सगळे आपले जे लाड आहेत ते सगळं पुरवणं चालू असतं. त्या घरचं मी इतक्या पटापट आवरलं ना, म्हणजे तर डाळीला तडका द्यायचा बाकी राहिला आहे, बाकी माझं सगळं झालं. इतक्या पटापट मी केलं कारण मला खाली यायचं होतं. तर खालचीसुद्धा आरती झाली आणि आरती झाल्यानंतर मी आता थोडंसं आवरत होते. तिथे फुलं होती ती सगळी साईडला काढली आणि सगळेजण फुलं वगैरे टाकतात किंवा खूप पसारा झाला होता त्या टेबलवर, तर तो जरा नीट केला, दिव्यांमध्ये तेल घातलं. तर हे सगळं ना म्हणजे मागच्या वर्षी तर मला आठवतं, मागच्या वर्षी मी आणि माझी मैत्रीण मेघना आम्ही दोघींनी सगळं केलं होतं. आणि त्यावेळी घरातली अवस्था अशी झाली होती ना, म्हणजे घरचंही बघा आणि बाहेरचंही बघा, म्हणजे अक्षरशः मला आठवतं की मी दवाखान्यात जाऊन गोळी घेऊन सगळे कामं केले होते. यावर्षी आहेत मदतीला बरेच जणं, पण तरीसुद्धा ज्या गोष्टी कराव्याशा वाटतात ना त्या आपण खरंच खूप मनापासून करतो. घरी यायला थोडासा उशीरच झाला, कारण तिथेही बराच वेळ गेला. असं वाटतं फक्त की आरती आहे, पण त्यानंतरच्या गप्पा किंवा मग जे मी आवरत बसले होते सगळं, पण ठीक आहे, घरचं मी बरोबर वेळेत केलं होतं. अश्विनला टिफिन मिळाला, नाश्ता वेळेवर मिळाला, तेवढं कंप्लीट केलं ना. आता जी राहिलेली कामं आहे ती सुद्धा हळूहळू मी कंप्लीट करून घेते. आता सगळ्यात पहिले जो पसारा दिसतोय, पसारा म्हटल्यापेक्षा ज्या थोड्याफार वस्तू असतात, सोफ्यावर असतात, डायनिंगवर असतात, ते इतकं रेग्युलरचं काम आहे ना, आणि मोस्टली हे सगळं रियांशचंच असतं. तर ते सगळं पहिले उचलून ठेवलं आणि त्यानंतर माझी पूजा राहिली होती. आता सकाळी सकाळी कसं खूप घाईत मला पूजा करायची नव्हती, कारण वेळही नव्हता आणि खाली पण जायचं होतं, कारण माझं नाव मी आरतीसाठी दिलं होतं. त्यामुळे देवाजवळ फक्त मी दिवा लावला होता आणि म्हटलं की तिकडनं आल्यानंतर छान आरामात अशी पूजा करते. तर सगळ्यात आधी मी आज देवघर छान स्वच्छ पुसून घेतलं, त्या पायऱ्या पुसून घेतल्या, त्यावर वेगळा कापड टाकला आणि त्यानंतर अशी पूजा करून घेतली. आणि असं असलं ना की थोडासा उशीर लागतोच. रेग्युलर पूजा कशी काही जास्त चेंज करावं लागत नाही, फक्त पुसून घ्यावं लागतं आणि मग रेग्युलर पूजा असते. पण असं पूर्ण काढून साफ करणे, त्यानंतर छान देवांना स्वच्छ धुणे, मग सगळं केलं ना की थोडासा उशीर होतो. आता आणखी काही दिवे धुवायचे होते, ते सगळे मी धुवायला काढले. बघा थोडंसं खाली दिसतंय ठेवलेलं, आणि काल समया धुवून ठेवल्या होत्या, दिवा धुवून ठेवला होता, तो सगळा आता मी लावलाय. आणि असं देवघर खूप प्रसन्न, तो लाल कपडा टाकला. लाल कपडा टाकायचा नसतो देवघरात असं मला कोणीतरी बोललेलं, पण मी सहसा बघते की आपण लालच कपडा शुभ मानतो, लालच कपडा देवघरात टाकतो. अगेन इथे पण प्रत्येकाचे वेगवेगळे विचार आहे. सो आपल्याला जसं पटतं, आपल्याला जे समजतं तसं करावं. खूप जास्त डीपमध्ये या गोष्टीत जाऊ नये, कारण देवाला हिरवा कपडा टाकला आहे की लाल कपडा टाकला आहे त्याच्याशी महत्त्व नाही आहे. आपली श्रद्धा महत्त्वाची आहे आणि आपण खरंच किती मनाने करतो ना सगळं, ते महत्त्वाचं आहे. तर अशी माझी सुंदर पूजा झालेली आहे. कशी वाटतीये नक्की मला कमेंट करून सांगा. आणि माझं असं आहे की जर मला एखादं काम करायचं असेल, मनापासून करायचं असेल ना, तर मी इतकं मन लावून करते, त्याच्यासाठी किती वेळ लागतोय किंवा आणखी माझं कोणतं काम राहिलं आहे का, यात माझं जराही मन नसतं किंवा लक्ष नसतं. फक्त आणि फक्त त्या कामात मी कॉन्सन्ट्रेट करते. आणि जर माझी इच्छा नसेलच ना तर माझ्याकडून ते काम करवून घेत नाही, आणि केलंच तर मग त्या कामाची खात्रीच नसते असं समजा. पण काही जणांना मी बघते ना, म्हणजे सगळीच कामं करायची असतात आणि तेही नुसतं करायची आहे म्हणून करायची. म्हणजे आपल्याला एन्जॉय जरी करायचं असेल तर घरी माझं हे राहिलं आहे, मला स्वयंपाक करायचा आहे, माझ्या मुलाचं हे आहे, माझ्या मुलीचं ते आहे, बापरे, म्हणजे तुम्हाला एन्जॉय पण करायचं आहे तर तिथेसुद्धा तुम्ही फक्त घरचा विचार करतात. जसं फॉर एक्झाम्पल कुठे बाहेर पार्टीला जायचं असेल, मग ती बड्डे पार्टी असू देत, किटी पार्टी असू देत, किंवा मग बाहेर आम्ही जातो जेवायला तिकडे, पण त्यावेळेत आपण तो वेळ तिकडे द्यायला पाहिजे. पण नाही, काही जणांचं मी बघितलं आहे की त्यांना त्यांचं घरच सुटत नाही, त्यांची कामं, स्वयंपाक, धुनी भांडी खरंच सुटत नाही. ज्या वेळेत आपण हे कामं आपली रोजचीच आहे, थोडा वेळ आपल्याला वेगळा मिळतो ना, तर त्या वेळेत करा की एन्जॉय. आपली घरातली कामं रोजच करतो आपण, हा जो वेगळा वेळ मिळतो ना तो खरंच माहिती नाही आपल्याला पुढे मिळणार आहे की नाही मिळणार आहे, तो सुद्धा जगून घेत जा. आणि त्यावेळी आपल्या घरातला जास्त विचार नाही करायचा, घरी जाऊन आपल्यालाच करायचं आहे. एखादं भांडंसुद्धा कधी कधी असं होतं की आपण येईपर्यंत किंवा आपण जोपर्यंत उचलत नाही ना ते तिथेच राहतं, त्यामुळे कशाला त्या भांड्याची चिंता करायची, आपल्यालाच करायचं आहे. त्यामुळे पहिले एन्जॉय करायचं जर मिळत असेल करायला तर, आणि त्यानंतर मग घरातलं करत बसायचं. पण नाही, बापरे, मी अशा बघितल्या आहेत स्त्रिया की घर घर एके घरच त्यांचं चालू असतं. आणि घरातलं करणं भागच आहे, केलंच पाहिजे. पण मला असं वाटतं ना, घरातलं करून आपण आणखी काय करतो, म्हणजे एन्जॉय करतो का, किंवा मैत्रिणींबरोबर वेळ घालवतो का, किंवा आणखी कुठे असा टाईम घालवतोय का की त्यामुळे खरंच आपल्या मनाला चांगलं वाटेल, आपण आनंदी होऊ, ते सुद्धा महत्त्वाचं असतं. आणि काही दिवसांपूर्वी ना याबद्दल मला कमेंटही आली होती की नीता, मी 45 वर्षाची आहे, तर 45 किंवा 50 वर्षाच्या स्त्रियांसाठी तू काहीतरी सांग की आम्ही काय करू शकतो, आता घरातून बाहेर पडण्यासाठी आणखी काय ऑप्शन आहे किंवा काय करावं. तर त्यावर खरंच माझा व्हिडिओ बनवायचा राहून गेला, पण नक्की मी ट्राय करेल. आता उद्या ना माझी आरती आहे संध्याकाळी खालीच, त्यासाठी मला मस्त बेसन रवा लाडू बनवायचे होते. तर तू बघितलं की मी किती सामान घेतलं होतं. एक मोठं वाटी बेसन घेतलं आहे, त्याच्या अर्धी वाटी मी रवा घेतला होता आणि साखर घेतली होती. आता खूप अशी परफेक्ट नाही आहे मी लाडू बनवण्यामध्ये, आणि हे जे सगळं आहे ना ते मी लहानपणी बघितलं आहे, खूपदा बघितलं आहे आईला, पण खूप कमी करण्यात येतं आहे. म्हणजे दिवाळीच्या वेळेला किंवा वर्षभरातून म्हटलं तर 2 किंवा 3 वेळाच करते मी लाडू. तर सगळ्यात आधी मी रवा भाजून घेतला, जोपर्यंत कलर चेंज होत नाही तोपर्यंत. त्यानंतर तुपामध्ये आता बेसन घालायचं आहे आणि मला आठवतं की तूप एकदाच घालायचं नाही, बेसन थोडं थोडं भाजत राहायचं आणि त्यानंतर मग थोडं थोडं एक एक चमचा लागेल तसं तूप घालायचं. दुसऱ्या साईडला मी पाक तयार करते आणि हे बेसन भाजून झालं की त्यातच मग रवा घालणार आहे. आता हे लहानपणापासून मी आईला बघत आली आहे, फराळामध्ये बरेचदा तिला हेल्पही केली आहे, पण तरीसुद्धा ज्या गोष्टी आईला येतात ना त्या मला अजूनही येत नाही. हां, पण अशा बरेचसे पदार्थ आहेत की जे मला परफेक्ट जमतात, ते आईला जमत नाही अजूनही. तर आहे असतं, प्रत्येकाची स्पेशालिटी असते. मलासुद्धा अशा गोष्टी येतात ज्या मला वाटतं की माझ्याशिवाय बेस्ट कोणालाच येत नाही, मला त्या माझ्याच हातच्या आवडतात. पण आता लाडू असं असतात ना की जमले तर ते एकदम मस्त जमतात, नाहीतर मग त्याचा भुरा पडतो, ते बांधल्या जात नाही, हे सगळं असतं, त्या पाकावर डिपेंड असतं. पण तरीसुद्धा म्हटलं की चला खूप दिवस झाले आपण ट्रायच केलं नाही आहे, म्हणून मी आता बेसनाचे लाडू बनवते खालच्या बाप्पासाठी आणि घरच्यासाठीही. असे 21-21 झाले पाहिजे. छोटे बनवायचा प्रयत्न करेल, कारण एवढं सगळं मी केलं नाही आहे. आणि हे जेव्हा मी करत असते ना तेव्हा मला ते लहानपणच आठवते. म्हणजे आम्ही तिघं भावंडं, म्हणजे घरात 5 जणं समजा, पण त्या 5 जणांसाठी इतके मोठे मोठे डब्बे भरून ते सगळं फराळ तयार व्हायचं ना, चकल्या किती साऱ्या, चिवडा किती सारा, लाडू, अनारसे. पण आपण जेव्हा आपण बनवतो ना तेव्हा इतके छोटे डब्बेसुद्धा भरत नाही, इतकं कमी आपण बनवतो आणि त्याचाच आपल्याला खूप आपण केलंय किंवा खूप थकलोय असं वाटतंय, बरोबर ना? बेसनही 10 ते 15 मिनटं भाजून घेतलं, त्यामध्ये तो रवा मिक्स केला आणि त्यानंतर जो पाक तयार झाला होता एक तारीवाला तो मी त्यात घातला आणि पाकही एकदम घातला नाही, थोडा थोडा घातला. त्यानंतर वरून मी थोडेसे बदामाचे ते जे कटर आहे ना, ड्रायफ्रूट कटर, त्यांनी कट करून घेतलं होतं ते घातलं आणि आता व्यवस्थित मिक्स करते. आणि थोडंसं गरम असतानाच लाडू वळायचे असतात, तर तेच मी करत होते. हाताला गरम लागतं, पण काय होतं ना नंतर मग त्याचा भुरा व्हायला लागतो जर ते व्यवस्थित झालं नसेल तर, त्यामुळे पटकन वळून घेतले तर ते बसतात. आणि मी काय केलं ना, माझी एक चुकी झाली, मी ना असे गोळे करून ठेवले साईडला, म्हटलं नंतर आपल्याला वळता येईल, पण ते गोळे इतक्या लवकर कडक झाले ना की तो गोल असा झालाच नाही व्यवस्थित. सुरुवातीचे केले, त्यानंतर मग जसं जसं गरम लागत होतं तसं मी साईडला करून ठेवत होते, पण ते इतके जास्त घट्ट झाले की त्याचा शेप आहे ना खूप वेगळा दिसतोय आता, परफेक्ट गोल असा आलाच नाही.
आणि या 10 दिवसात ना प्रत्येक सोसायटीमध्ये काही ना काही इव्हेंट्स असतात. मागच्या वर्षी आमच्या इथे होते, पण यावर्षी मी त्यात पार्टिसिपेट केलं नाही आणि त्यामुळे आता इव्हेंट नाही आहेत. सॅटर्डे संडेच कधी झालं तर होईल. त्याच्यासाठी सुद्धा ना खरंच हे लागतं, म्हणजे इंटरेस्ट लागतो. सबके बस की बात नाही आहे वो, असंच मी म्हणेल. मागच्या वर्षी मी केलं म्हणून झालं, आता यावर्षी मी पार्टिसिपेट नाही केलं तर कुणीच करायला तयार नाही आहे. रियांश किंवा मुलं विचारतात की आंटी आज काय आहे, आज काय खेळायला मिळणार, उद्या काय गेम आहे, पण काहीच नाही आहे. पण जर मला वाटलं ना तर मी घेत जाईल वेळेवर कधीतरी. आणि हे 10 दिवस यामुळे सुद्धा आठवतात, कारण मी लहान होते तेव्हापासून घरी गणपती बसतो. म्हणजे सुजित झाला होता ना, सुजित माझ्यापेक्षा 2 वर्षांनी लहान आहे, तर तो झाला त्यानंतर आमच्या घरी गणपती बसायचा आणि तेव्हापासून आत्तापर्यंतही आहेच. आता लाडू बनवले होते आणि लाडूवाचं बघा प्रमाण इतकं परफेक्ट झालं, कसं काय असू शकतं. म्हणजे 21 लाडू झालेत आणि एक मला आपण असतं ना की बाहेर घेऊन जाण्याच्या आधी घरच्या देवघरात किंवा घरच्या बाप्पासाठी सुद्धा मला एक ठेवायचा होता, तर एक एक्स्ट्रा बनला आहे, असे 22 लाडू बनले होते. म्हटलं खूपच परफेक्ट झालं आहे हे प्रमाण. परत थोडंसं बेसन भाजलं, रवा भाजला आणि पटकन अशा ना बर्फ्या करून घेतल्या. आणि आपण जेव्हा काउंट करून बघितलं ना, काहीतरी 22 की 23 झाल्या होत्या, हे सुद्धा एवढं परफेक्ट. आता ह्याचा प्रसाद मी घरच्या बाप्पाला दाखवेल आणि जे लाडू केले आहेत ते उद्या खाली घेऊन जाईल. उद्या माझी आरती आहे, त्याचासुद्धा मी व्हिडिओ नक्कीच शेअर करेल. दुपारपर्यंत असा वेळ गेला की अजिबात माहीत पडला नाही. शेवटी आता कपड्यांच्या घड्या करून ठेवते आणि झोपणार तर नाही आहे मी, कारण थोडासा प्रॉब्लेम होता आहे मला रात्री झोपण्याचा, त्यामुळे काही दिवस माझा ट्रायल चालू आहे. तर आता घड्या घालून ठेवते आणि राहिलेली सगळी जी छोटी मोठी कामं आहेत ती करायला घेते. आता गणपतीचं आहे ते तर आता पुढच्या येणाऱ्या दिवसांमध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही छोटं मोठं असणारच आहे. हे 10 दिवस खरंच खूप खास असतात, म्हणजे वातावरण खरंच वेगळं होऊन जातं. आपण सगळे एकत्र येतो, सजावट, आनंद, गणपती मंडळ असो किंवा घरगुती गणपती असो, जरा वेगळे दिवस असतात ते, तर ते सगळे एन्जॉय करायचे आहेत. आणि म्हणूनच आज मी खूप खुश होते. काहीतरी गेम स्पर्धा हे तर होईलच, भजन कीर्तनही चालू राहतं, पण मुलांनाही याबद्दल ना माहिती मिळते, कारण आपणच जर केलं नाही ना तर त्यांना त्यांच्याबद्दल काहीच माहिती मिळणार नाही, त्यामुळे त्यांच्यासाठी सुद्धा हे करणं गरजेचं असतं. न्यूक्लिअर फॅमिली असली की सगळे सण असे घरातल्या घरातच साजरे केले जातात, पण असे सण असतात जे एकत्रित येऊन साजरे करू शकतो आणि मुलांनाही ते आवडतं, खूप आवडतं. चला मग असा होता आजचा दिवस आणि पुढचे येणारे व्हिडिओजही मी तुमच्याशी बॅक टू बॅक शेअर करण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. चला आत्ताच्या व्हिडिओला इथेच एंड करते. बाय.